चल रेडी.
येस, रेडी स्टडी पो.
आम्ही जे काम करायला आलो मुंबईला ते आपण करून घेऊया.
हो,
चला आम्ही चाललो बघा आता काजलच्या बिल्डिंगमध्ये आम्ही आमरस विकणार आहे.
आम्ही चाललो.
आता आमरस घ्या, आमरस घ्या, आमरस घ्या.
पडेल हे, मी पकडते.
गिफ्ट्स आहेत, गिफ्ट्स नाही राहू दे, बरोबर आहे. हे सगळं आता रत्नागिरीचे बोललं तर आंबे आमरस द्यायलाच पाहिजे ना. मस्त रेडी झाली.
तरी आज काय मेकअप बिकअप नाही केलाय, लिपस्टिक पण नाही लावली.
आज काजल ताई वाटते ना, ताईसारखीच वाटते चष्म्याने.
काल बघायला पाहिजे होता, खालच्या ब्लॉगमध्ये दाखवलंय ना.
चला मुंबईला येऊन बघा आम्ही कसे पटापट कामं करतो. आम्ही इथे फक्त स्टे दोन दिवसच घेतलेला आहे, बरोबर ना?
हो,
दोन दिवसानंतर मग आम्ही येस रत्नागिरीला परत जाणार.
रत्नागिरी, आणखी आपली नेक्स्ट डे लगेच बुकिंग आहे होमस्टेची.
येस
कुठे चाललाय?
चला मी आता गाडी पुसायला चाललो बाहेर.
हॅ, गाडी पुसायला कशाला?
वॉलेट दे माझा वॉलेट. हाँ, एक पीने के लिए दे, दो पीने के लिए.
येते बी नाही.
हे किती आला? पचास वाला. ठीक आहे. नारळ पाणी सर्वांनी पिया. मध्ये मध्ये पातळ मलाई आहे त्याच्यात बघ,
काय काय आता घरात ना सूर्य आणावी लागेल मलाई काढायला.
नाही तो दिला काढून. आणि चार पार्सल घेतलेत, दोन ताईला आणि दोन तुझ्या आईला.
हम्म.
हे आता शील फाटेल आहे, पन्नास रुपयाला आहेत.
कोण आलाय?
कोणाला
हो,
चार नारळ घेतले का काजल? पाणी ठेवलेत. चला बंद कर. सर्वांना नमस्ते. एक तुम्ही वाक्य ऐकलं असेल ना की हम अकेले आते हैं और अकेले जाते हैं, तर असं नाही, हम अकेले आते और सबको साथ में लेकर जाते हैं. म्हणजे आता तुम्हाला समजेल हा वाक्य मी कशाला बोललोय. तर इथे बघा, आज आमच्याकडे नाश्ता आहे चिकटलेला चिकटलेला डोसा.
असं अरे असं <laughs> असं काय करतो ओमकार?
आणि आमच्याकडे नाश्ता आहे आज पांढरा डोसा आणि पिवळी भाजी, मसाला डोसा.
बटाट्याची भाजी.
याला म्हणतात मसाला डोसा विदाऊट चटणी सांबार. आम्ही नाश्ता करतो आहे आणि आता सबको लेकर निकलेंगे. क्यों हम लोग ही क्यों जाए अकेले, सब साथ में आओ.
ये
चलो अर्ध कर अर्ध. निघायच्या अगोदर जरा गोड खायचं असतं ना, म्हणून आम्ही गोड खातोय जरा.
आई ग, उठत नाही.
चला बघा, आमची इकडे पॅकिंग झालेली आहे आणि हा खाली बॉक्स आम्ही परत घेऊन चाललो आहे. म्हणजे परत कोणाला द्यायला वाटलं तर आपण हा बॉक्स, आम्ही हा बॉक्स पण ट्वेंटी रुपीजला घेतला होता. तर काय करणार, बॉक्स वेस्ट जाण्यापेक्षा आम्ही बोललो बॉक्स घेऊन जाऊया. सर्वांचं रेडी होतं ते इथे आणि मी मस्त आता खाली जाऊन गाडी बिडी पुसून आलेलो आहे. आता वाजले दुपारचे दोन वाजलेले आहेत, पोचायला दहा बारा, रात्रीचे बारा वाजतील आम्हाला, बारा एक वाजतीलच पोचायला. काजल, काजलची मम्मी आणि पूजा ऑफिसमध्ये, तिथून तिला पिकअप करून आपण जाणार आहे. सर्व तुम्हाला दाखवतो बघा किती हाईटला आहे बघा ही बिल्डिंग.
तो असा होता.
चला रेडी, गणपती बाप्पा.
मोरया. समजलं ना, लोनचं तर ऑलरेडी होत आहे ना, सांगितलेलं आहे ना.
चला रत्नागिरीसाठी आम्ही निघालो आहे. आम्ही टोटल आता पाच जण आहेत. आता टायमिंग दाखवतोय आम्हाला साडेसात तास, रात्रीचे दहा वाजता ड्रॉप दाखवतोय, पण एक तासमध्ये जायलाच. आणि किलोमीटर तीनशे सव्वीस किलोमीटर दाखवतात. आता आम्ही आत्ताच इथे सी एन जी भरून घेतो, म्हणजे कसं नॉनस्टॉप जात जाता येईल मग. चला रेडी,
बरोबर झालंय ना माझा डोस बंद आहे ना?
ये मॅकडी आला की पार्टी आहे.
ये ए चल चल मोरया
चला गणपती बाप्पा.
आई मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
का पूजा किती धावत गेली बघ त्या पुढे
हॅलो,
ए आठ मिनट में
हाँ
बसण्यासाठी.
ओमकार हो.
हाँ बोलिए.
लोक अशी धावली
हा ना, एक जागी चिटकला ना उठत नाही, कारण
हाँ
ए आठ मिनट में मैकडी है
मुंगी आहे, मुंगा आहे तो
हाँ,
ओमकार.
मुंगा.
मैं थोड़ी देर में फोन करूँ क्या? मैं गाड़ी पर.
फिर वो यू टर्न मारे तो.
चला आता बघा आम्ही हे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेस वेने चाललो आहे. काय आलं
तो माणूस लिफ्ट मागतोय हायवे वरती आणि हाताला टाटा करतोय, हात दाखवतोय. मला हे गाणं इतकं नाही आवडत. हा, तिचा डान्स बघण्यासारखा आहे बस, पण मला एवढं गाणं नाही आवडत आहे. अर्थ नाहीये या गाण्यात.
काजल, माझा फेवरेट गाणं लाव ना. लावला ना? हे हे गाण्याचं लिरिक्स बघ, तुला एवढं आवडेल की तू रिंगटोन ठेवशील.
गाड़ी रिंगटोन
हा डायरेक्ट रिंगटोन.
हाँ हाँ
आईला माहिती होती ना.
काजू
हे बघा इकडे फास्टॅगचा आम्हाला.
हा चिन्मय किती पालीचा गणपती आहे ना
हा पाली फाटा, पाली गणपती किती लांब आणि लोणावळा किती लांब इकडून? पंधरा किलोमीटर. म्हणजे बोलता बोलता लोणावळ्याला पोहोचू आपण.
तो रिक्षा जाएगा.
किती वाजले? साडेचार. जरा स्नॅक्ससाठी थांबलो आम्ही. गरम गरम वडे.
हे बघून कसली आठवण आली सांग, तूच सांगू शकते कसली आठवण आली.
आपली थालीची.
हा थालीची नाही, आपण त्या रेसॉर्टला गेलो होतो कर्जतमध्ये, असं दिलं होतं ना लेडीज फर्स्ट.
हा हा हा.
हे तर आमची आई एकटी खाईल पूर्ण.
मला ऍक्च्युली बटाटे वडे आवडतात.
मग नको मग ठेव.
बटाटा भजी I mean.
हे खाऊन बघ ना, पाली पालीची भजी आहे ही, पालीची भजी.
म्हणजे हे अच्छा लागतं. काय बटाटा खाते, कांदे खा, कांदे खाशील तर होशील.
ए गरम आहे हा.
या भजीमध्ये तुम्हाला पालीचा आणि लोणावळ्याचा मिक्स चव येणार आहे.
मस्त
अजून बोलू का? व्हेरी गुड.
नाही.
नाही बस बस आहे बस.
वडापाव खायचे ना.
आपल्याला नवीन नवीन काय काय ट्राय करायचं ना.
नाही छान आहे ना ही? हम्म, छान बनवलात. हम्म, त्याला चार पाच द्या. हो दोनच द्या, बास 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 असंच बोललो. काजल मिरची खा, दोन मिरची खाऊन दाखवा मला.
आता नाही वडापाव सोबत.
आणि बघा हे हे चॉकलेट कोणाला लक्षात आहे सांगा, पल्सच्या मध्ये त्याच्या एकदम मस्त जलजिरा फ्लेवर येतो. बघा इकडे आम्हाला इकडे आम्हाला भजी आवडलेली आहे. आरामात आरामात. तर आम्ही अजून एक प्लेट घेतलेली आहे.
पाणी पाणी.
कशी प्लेट ही भजीची? साठ रुपये. आणि वडापाव कसं एक? ओके. आम्ही ही भजी खाल्ली, छान आहे है ना. आणि वडापाव मी नाही खाल्ला. वडापाव कसा आहे? चांगला आहे? रिकमेंड करू शकतो यायला? येऊन खाऊ शकतात इकडे आपले गेस्ट, खाऊ शकतात ना?
कोणाला थंड पाणी पाहिजे असेल.
हे बघा आम्ही चिप्स, केळ्याचे चिप्स न घेता डायरेक्ट आम्ही केळच घेतलेलं खायला.
केळानी कोणी घेतलं? अजून एकच केळं घेतलं?
केळी घेतली.
हां
हा कुठे मिळालं?
दुकान घे.
हे काय समोर घ्यायचे अजून?
नको नको राहू दे.
पाली
I love Pali मध्ये आलेलो आहे आम्ही.
नगर पंचायत पाली.
नगर पंचायत पाली.
हे पालीचा गणपती बघायचा आहे तुला?
पालीचा गणपती बघायचं का सांगा लवकर.
नो नो.
पण आता हा एक आहे.
पण आहे कुठे पालीचा गणपती?
मॅपमध्ये टाकला तर अजून पण बघू शकता. बघा बघायचं असेल तर सांगा, आपण पालीमध्ये आहे.
हा चल.
आता बघा आमच्या गाडीने एकशे वीस किलोमीटर कव्हर केले, दोनशे तीस राहिले आणि साडेचार तास राहिले. आता आपला रस्ता एकदम प्लेन सुरू झालेला आहे, नॉनस्टॉप दोन तीन तास प्लेन रस्ता.
तर त्या लोकांनी शेकोटी केली आहे, किती छान वाटते बघ.
वाव, सिनरी बघा मस्त वाटतंय एकदम मस्त.
अशा निसर्गात आपलं घर पाहिजे.
राईट साईडला तर एकदम मस्त वाटत. असं डोंगरावर वरती आणि मग चढून कोण जाणार डोंगरावर?
हो काय भारी ना,
आणि ते पाणी कसं?
काय पाणी
पाय
पाणी.
झऱ्याचं पाणी, झऱ्याचं
पाईप लावायचा, पाईप खाली.
पाणी खारट.
पाणी, झऱ्याचं
वाव, एकदम मस्त. इव्हिनिंगची वेळ वाजले किती आता?
काय झऱ्याचं.
सात वाजायला आलेले आहे. एकशे सत्तर किलोमीटर झालेले आहेत.
सात वाजता आहे, आता टॉस होईल मुंबईचा.
हे बघा, एकशे सत्तर किलोमीटर झालेले आणि एकशे सत्तर किलोमीटर बाकी आहे.
मुंबईमध्ये टॉस आहे भाई, मुंबई हैदराबाद.
हो,
आम्ही आता महाडला पो महाडला पोहोचतोय.
हाँ, मेरे ऑफिस वाले सब नवीन गए हैं.
अर्धी मुंबई,
यांना पण इकडे
अर्धी मुंबई.
मंदिर पण हे बघ किती
तर कसं वाटतंय काजल?
मस्त.
अहो निसर्ग बघा जरा तुम्ही काय
मस्त वाटतंय.
माझ्या बुबूला आईस्क्रीम घ्यायचंय.
चला, ते बघा तीन तास राहिलेले आहे. One sixty two kilometre cover आणि मी महाडच्या पुढे पोचलो. थोड्या वेळाने पोलादपूरला आम्ही पोचणार आहे. तीन तास चौदा मिनटं, वन सिक्स्टी टू किलोमीटर्स, एकशे नव्वद किलोमीटर झालेले आहेत आपल्या. आपण सी एन जी गॅस भरूया आता. तर मॅपमध्ये जर तुम्ही बघाल तर आता आम्ही महाडला आहे. महाडला प्रॉपर महाडच्या जरा पुढे आलो आहे. मग पोलादपूर, नंतर खेड, चिपळूण आणि मग रत्नागिरी. वाजले किती? सव्वा सात. आम्ही बघ असंच मधी हे ढाबा स्टाईल असं तसं थांबलो आहे. चला कॉफी टेस्ट करा.
कॉफी आली. आमच्या चहा आहे.
फक्त जेवणाचंच हे बघ.
आता फक्त जेवण आहे.
बाई काय नाही. आता स्टार्टरमध्ये काय भेटणार नाही.
व्हेज थाली घेता? व्हेज थाली एक नको आता.
शी.
हा, मी मम्मीला तेच बोलली.
पापड और कॉफी.
हा, मी मम्मीला तेच बोलली, रत्नागिरीला आंबे आणायला चालली आहे, मग येते अंबरनाथला आंबे घेऊन.
Thank you.
कॉफी अच्छा चांगली आहे.
चांगली आहे.
थंडा पाणी, थंडा पाणी. एनी वन वॉन्ट थंडा पाणी?
एवढी मोठी बॉटल.
थंडा पाणी नाही तर कोल्ड्रिंक ना.
कोल्ड्रिंक पण. काजल
नवरा बायको एकामध्ये नको.
एक बार लग गया ना सर तेरे को भूल जाएगा.
ये लो टन. हो टन. खाओ ना, खाओ ना,
बकरी
दोन भाकऱ्या आहेत.
खाओ ना तुम लोग भी.
लेग पीस दिया. हे अंडा आहे, हे अंडा, अंडा आणि
अवी घे.
घ्या तुम्ही पण.
सुकं नाही.
हे सुकं चिकन, अंडा आणि ते चिकनचा रस्सा, सोलकढी, भाकरी दोन आणि भात नंतर येणार ना.
तो रस्सा आहे सोलकढी.
चला मी बघा इकडे चिकन थाली ऑर्डर केली की.
चिकन पण
वा छान आहे. हे ग्रेव्हीमध्ये घे तुला. चला ते बघा आमचे आता लास्ट नाईन्टी किलोमीटर राहिलेले आहेत. आमच्या गाडीने दोनशे साठ किलोमीटर कव्हर केलेले आहेत.
येस,
शॉर्ट शॉर्ट
आणि नाईट ड्रायव्हिंग चालू आहे बघा आमची.
हां
आमचा ड्रॉप टाईम साडे दहा अकरा दाखवतो रात्रीचा, म्हणजे झोपायला रत्नागिरीला पोचू आम्ही.
खूप मज्जा येते आणि
बुबू बुबू कालू बुबू कुठं होती बुबू? अरे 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 हा सांगून नाही गेलो तुला मी. अरे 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 टच करून गेली. हा हा आता आलो चला.
सांगितलं नाही.
हा.
चला बुबू, चला कालू. हे माझी दिलू, हे माझी दिलू,
बसून बसून ना, बाकी काय नाही ना.
हे माझी दिलू. पप्पी दे. अरे वा.
कशा बाई? हा.
या बाई, या, बसा बसा आई, बसा बसा.
खाली जा, खाली जा बाबू.
दिल.